नमस्कार मित्रांनो, मा माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंडफणेवाडी. मी आता चौथीत शिकत आहे. माझे नाव स्वरा रोहित मगर. आज मी आणि ही माझी मैत्रीण स्पृहा संतोष शिरसाट शिरसाट. चला आपण आज अकराचा गुणाकार करण्याची सोपी पद्धत बघूया. ही माझी मैत्रीण आहे. मी तिला काही गणित देत आहे, ती काही सेकंदात त्याची उत्तरे सांगत आहे. चला तर मग पंचवीस गुणिले अकरा,
दोनशे पंच्याहत्तर, तीनशे बावन्न,
बत्तीस गुणिले अकरा, त्रेचाळीस गुणिले अकरा,
चारशे त्र्याहत्तर,
बहात्तर गुणिले अकरा.
सातशे ब्याण्णव.
बघा त्यांनी किती कमी वेळात उत्तरे दिली आहेत. जर तुम्हाला अशी उत्तरे पाहिजे असेल तर तर चल चला तर माझ्याबरोबर, मी आज तुम्हाला गणित शिकवते. पंचवीस हे जर तुम्हाला गणित असेल, आता प एकक स्थानची संख्या पाच आहे, ती पाचच्या पाच इथे ठेवायची, मध्ये अंतर ठेवायचं आणि दोनच्या दोन खाली लिहायचं आणि ह्या दोघांची बेरीज करायची. ह्या दोघांची बेरीज किती आली? सात. इथे सात मांडायचं. अशा रीतीने हे गणित करायचे. मी तुम्हाला काही गणित देते, तुम्ही ते सोडून दाखवा. मी तुम्हाला काही गणित दिले आहेत, ते तुम्ही सोडून दाखवा आणि कोण मला आधी उत्तर सांगेल?
तर किती असते हो?
दोनशे बेचाळीस,
पुढचं
तीनशे चौऱ्याहत्तर,
पुढचं
पाचशे एक्क्याऐंशी, सातशे एक्क्याऐंशी.
पुढचं. चला तर मग आज उद्या आपण हच्च्याची अकराच्या गुणाकाराच्या हच्च्याची गणिते शिकूया उद्या. धन्यवाद.